कृषी विभागाच्या वतीने निसर्गतः उगवणाऱ्या भाज्यांचा रानभाजी महोत्सव संपन्न. सांगोला तालुका कृषी विभागाच्या वतीने आदिवासी दिन, ऑगस्ट क्रांती दिन व स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून सांगोला आठवडी बाजारतळावर रानभाजी महोत्सव साजरा करण्यात आला. रानभाज्यांच्या विषयी जागृती व्हावी, त्यांच्या आहारातील महत्त्व सर्वसामान्य लोकांना माहिती व्हावे, यासाठी रानभाजी महोत्सव प्रत्येक वर्षी आयोजित केला जातो. अत्यंत दुर्मिळ आणि प्रकृतीला पोषक अशा अनेक भाज्या पावसाच्या पहिल्या सरीवर उगवतात. अशा तांदूळजा, घोळ, शेवगा, टाकळा, पाथरी, पातूर, आळूकेना, पानांचा ओवा, कुरडू, आगाडा, काटेमाठ, चिगळ भाजी, अंबाडी, पिंपळ, उंबर, रानभेंडी, उंबर, कपाळफोडी, अंबाडी, करटोल अशा 20 ते 25 प्रकारच्या रानभाज्या या महोत्सवात मांडण्यात आल्या होत्या. रानभाजी महोत्सवाचे तहसीलदार संतोष कणसे यांच्या हस्ते महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना तहसीलदार श्री संतोष कणसे यांनी रानभाज्याविषयी व शहरी लोकांमध्ये त्याची जनजागृती होऊन जास्तीत जास्त याचा आहारात वापर होण्याविषयी काळाची गरज असल्याचे सांगितले. तसेच सांगोला नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी यांनी रानभाज्यामध्ये शरीराला पोषक असे औषधी गुणधर्म असून रानभाज्यातून मिळणाऱ्या प्रथिनातून लहान बालकांचे कुपोषणाचे प्रमाण कमी केले जाऊ शकते. बालकांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी या रानभाज्या उपयुक्त आहेत, असे सांगितले.